आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. वासननगर पाथर्डी फाटा परिसरामधील वासन टोयोटा शोरूममध्ये सोमवारी संध्याकाळच्या सुमारास अचानकपणे साईन बोर्ड कोसळल्यानं मोठा अपघात घडला. कोसळलेला फलक थेट पार्किंगमध्ये उभ्या असणाऱ्या 3 ते 4 आलिशान चारचाकींवरती आदळला. त्यामुळे अनेक गाड्यांचं छप्पर दबलं, काचा फुटल्या आणि वाहनांचं मोठं नुकसान झालंय. घटनेनंतर काही वेळ परिसरामध्ये वाहतूक कोंडी देखील झाली, तर नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. शोरूम प्रशासनानं तातडीनं हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणामध्ये आणली. त्यानंतर झालेल्या नुकसानीची पाहणी सुरू करण्यात आली. या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. मात्र अशा प्रकारच्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. शोरूम प्रशासनानं भविष्यामध्ये अशा घटना टाळण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घेणं गरजेचं आहे, असे स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.